नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना. शेतकरी मित्रांनो, मी वावरात आलो आहे. बघू शकता, त्यादिवशी आपण जे फवारणी केली होती ते फवारणीचा असर झाडावर पडलेला का नाही ते आपण बघूया. वावर तर सध्या ठीकच आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारची फवारणी आपण करतो. आमचा दुसरा फवारणी आणि दुसरा डोस खत झालेला आहे. हे सेकंड जे फवारणी केलेली आहे ते मिडा आणि चार्जर जे झाड वाढासाठी आणि फुलपाती यासाठी जे औषधी फवारणी केली आहे ते झाडं कशाप्रमाणे बघू. सध्या त्या दिवशीपेक्षा आजच्या दिवशी जे झाडं दिसत आहे कापसाचे ते चांगल्याप्रमाणे आहे. शेतीमध्ये प्रत्येक वेळोवेळी औषधी खत द्याच लागते, कारण नियमानुसार टाईममध्ये जर खत जर दिले नाही तर झाडाबरोबर वाढत नाही आणि फुलं येत नाही आणि अशाप्रमाणे बोंडसुद्धा लागत नाही. ते वेगवेगळे किडीचा प्रादुर्भाव होत असतो. बघू शकता, वावरामध्ये धुऱ्याला अशाप्रमाणे पोपटीचे झाडं लावलेले आहेत आणि इकडेसुद्धा पोपटीचे झाडं वाढलेले आहे. बघा, या भागातसुद्धा तुम्हाला वालाची झाडं दिसून राहिले आहेत. नदी आपला हे विहिरीच्या बाजूला धुऱ्याला याप्रमाणे निरगीचे झाडं लावलेले आहेत. भरपूर निरगीचे झाडं होते, परंतु ते जास्त वाढल्यामुळे त्याला तोडण्यात आला. तोडण्यात आल्यामुळे हे जे रोप आहे ते अशाप्रमाणे छोटे छोटे रोप वाढलेले आहे आणि धुऱ्यावर जे फवारणी केलेले डबे या ठिकाणी टाकलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, फवारणीचा दुसरा डोस झाला आणि युरिया आणि ग्रोमर अशाप्रमाणे दुसरा खत टाकलेला आहे. आता तिसरा खत जे आहे हे खत तिसरी वेळ आम्ही 10-15 दिवसानंतर टाकणार, कारण झाडं जे साईजमध्ये यायचे होते, वाढायचे होते ते अजून वाढले नाही. एक पाऊस आला हप्त्याभर नंतर पुन्हा एक खत देऊन देऊया. झाडाची उंची बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे झाडाची उंची वाढलेली आहे. लगभग 4 फीटच्या आसपास गेलेला आहे. तुरीसुद्धा लावलेली आहे वावरामध्ये आणि हे वालाची शेंगा, वालाची झाडं असे वाढलेली आहे. मेरेना तुरीसुद्धा पूर्ण प्रमाणात लावलेली आहे. जे विहिरीच्या बाजूले आहे, विहिरीच्या काठीने लावलेलं आहे. विहीर कशी गच्च भरून आहे मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, वावरामध्ये अशा प्रमाणे मच्छीगडा खोदलेला आहे. याच्यामध्ये मच्छी काय टाकणं झालेलं नाही सध्या, यावर्षी इथे असंच राहणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मच्छीगडा कशाप्रमाणे आहे. इकडून पूर्ण वावरातलं पाणी असे काटे काट्याने येऊन या मच्छीगड्डामध्ये येतो आणि हे पूर्ण भरतो आणि भरल्यानंतर तिकडच्या समोरून तो डायरेक्ट निघून तलावामध्ये जातो. हे या बाजूचा शेत माझा आहे. शेतकरी मित्रांनो, हे माझं शेत आहे. हे पूर्ण माझे शेत आहे आणि हे मधातून गेलेलं आहे. इथून हा मधातला जो पट्टा आहे हे मुरूम टाकलेला आहे. तो हा मुरूम टाकला आहे तो झाडापासून हा लंबा समोरपर्यंत एक गव्हर्मेंटचा रस्ता आहे. हा जो मुरूम टाकलेला आहे हा या रस्त्यामध्ये टाकलेला आहे. हे बघा, माझ्या शेतच्या काट्यावरून हे कंपाऊंड केलेलं आहे. हे मोकळी जागा इकडची आहे. हे झाड आहे, हे समोरचं एक झाड आहे. अशाप्रमाणे हे मोकळी जागा डायरेक्ट समोर जातो, परंतु या शेतवाला इकडे रस्ता दाबल्यामुळे मला जाण्या येण्यासाठी रस्ता बंद झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे हे रस्ता इथपर्यंत आम्ही सोडलेला आहे, परंतु समोर जाऊन जो दुसऱ्या बाजूचा जो शेतकरी आहे तो अशाप्रमाणे रस्ता अडवलेला आहे. इथेपर्यंत ठीक आहे. इथून हे समोर जे आहे इकडून हा पूर्ण रेस जे शेत आहे, शेतचा रस्ता, त्या शेतच्या रस्त्यावर असताना कापूस लावलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपापल्यामध्ये खूप झगडे भांडण होत असतात. अशाप्रमाणे शेत जाणं रस्त्यावर त्यानं पूर्ण प्रमाणात पीक लावलेलं आहे. समोरच्या दृष्टिकोनातून हे शेतचा रस्ता जर नायनाट झाला तर आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो. शेतकरी मित्रांनो, इथंपर्यंत रस्ता बरोबर या झाडापासून अशाप्रमाणे रस्ता आहे. हे जे बाजूचा जे काटेरी झाड आहे ते आणि त्या बाजूचा काटेरी झाड याच्या मधातून एक रस्ता आहे. आणि असं जाऊन इथं आल्यानंतर इथं रस्ता नाही आहे, कारण या रस्त्याच्यामध्ये पूर्ण झाडावर थोडून याच्यामध्ये कापसाची रोपं लावलेली आहेत. हे जो दोन मोठे झाड दिसत आहे ना, ते त्या बाजूचे दूर आहे. या बाजूचा दुरा पूर्णप्रमाणे नष्ट करण्यात आलेला आहे.